आज श्रावण महिन्यातील पहिला श्रावण शुक्रवार आहे. आषाढी अमावस्याला दिव्याचे आवस केल्यानंतर सर्व व्रतवैकल्यांना सुरुवात होते. श्रावण महिन्याचे महत्त्व सांगायचे झाल्यास भगवान शंकराला हा महिना खूपच प्रिय आहे. या महिन्यात करण्यात येणाऱ्या व्रतामुळे वातावरण पवित्र होते. पहिला श्रावण शुक्रवार जो भगवान शंकराला आवडतो तो सगळ्यांनाच आवडतो. भगवान शंकराला हा श्रावण महिना का आवडतो? तर श्रावण महिन्यातच देवी पार्वतीने शंकरदेवांना कडक उपवास करून प्रसन्न केले होते. तर श्रावण महिना हा भगवान शंकरांना अधिक प्रिय आहे. या काळादरम्यान शंकर देवाकडे पृथ्वीची काळजी घेण्याची जबाबदारी असते असं म्हटलं जातं. तसंच श्रावण महिन्यात शंकर भगवान हे पृथ्वीवर भ्रमण करत असतात. त्यामुळेच शिवभक्ती या काळात अधिक करण्यात येते. या महिन्यात शिवभक्त कावड घेऊन येतात. गंगेच्या पाण्याने शिवलिंगावर अभिषेक देखील करतात. भक्तांच्या भक्तीने शिव या महिन्यात प्रसन्न होतात. तसंच हा महिना प्रिय असल्याने भक्तांचे सर्व त्रास भगवान शिव दूर करताना असाही आपल्याकडे समज आहे. या महिन्यात करण्यात येणाऱ्या व्रतामुळे वातावरण पवित्र होते आणि आपल्याला आपल्या पापांपासून मुक्तता मिळते असाही समज आहे. त्यामुळे या काळात महादेवाची पूजा ही फलदायी ठरते असे समजण्यात येते. या महिन्यात करण्यात येणाऱ्या व्रतामुळे स्त्रिया विविध व्रत करतात. तर आज पहिला शुक्रवार असल्याने या दिवशी स्त्रिया लक्ष्मीचे व्रत करतात. घरोघरी विविध धार्मिक कार्याचे आयोजन देखील करतात. प्रत्येक शुक्रवारी देवी लक्ष्मीची पूजा करून शेवटी गोडाधोडाचा नैवेद्यसुद्धा दाखवतात. हिंदू धर्मात लक्ष्मी व्रताला खूप महत्त्व आहे. हे व्रत भगवान शिवाच्या आवडता महिना म्हणजे आज श्रावण महिन्यात केले जाते. या व्रताचे पालन केल्यानंतर देवी लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद प्राप्त होतो असे मानले जाते. हा महिना व्रतवैकल्याचा असल्याने महादेव, लक्ष्मी आणि जीविताची पूजा देखील केली जाते. आणि आज श्रावण शुक्रवारी प्रत्येक आई आपल्या मुलासाठी जीविताची पूजा करते. ही पूजा संततीच्या रक्षणासाठी केले जाते.